कैलासवासी सौ अलकाबाई बबन बिन्नर, माननीय सरपंच पिंपळे यांचे प्रथम पुण्यस्मरण. प्रथम वर्षश्राद्ध कार्यक्रम शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9 वाजता. ठिकाण तामकडवाडी, पिंपळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. कीर्तनकार हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज कदम, छोटे माऊली, आळंदी. मृदुंगाचार्य हरिभक्त परायण संकेत महाराज आरोटे. गायनाचार्य हरिभक्त परायण अनिल महाराज रूपवते. हरिभक्त परायण प्रवीण महाराज पांडे. हरिभक्त परायण रोहिदास महाराज ढोन्नर. आपले नम्र सेवानिवृत्त विस्तार अधिकारी श्री बबन कारभारी बिन्नर, पती, श्री स्वामी कृषी सेवा केंद्र समशेरपूर इथले निलेश बबन बिन्नर, मुलगा, समस्त बिन्नर परिवार व नातेवाईक, तामकडवाडी, पिंपळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. संजीवनी नगर कला क्रीडा व सांस्कृतिक मित्रमंडळ, सिन्नर.